सगळ्या मान्यवरांनी स्थानापन्न व्हावे. स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. स्वागत करून आजच्या या स्वागत समारंभास मी सुरुवात करत आहे. पोलीस वसाहत परिसरात गेले 25 वर्ष होऊन गेले, रौप्य महोत्सवी होऊन गेला, 27 वर्ष चालू आहे. आणि आत्ताच जर आपण बघितलं, डिजिटल संगणकाचं युग आहे आणि या युगामध्ये वर्गखोल्या कशा असाव्यात, शाळेला कोणत्या भौतिक सुविधा असाव्यात, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मुलं किंवा पालक सुद्धा काय करतात, प्रवेश घेत असतात. आणि त्या गोष्टींची आमची कमतरता भरून काढण्यासाठी दादांनी आमची शाळा दत्तक घेतली आणि SP साहेबांपर्यंत, CO साहेबांपर्यंत त्यांनी धाव घेतली. मीडियातून सगळ्या याचा प्रसार केला की ही शाळा एक चांगली शाळा आहे, मुलं आहेत आसपासची, ही शाळा कार्यरत राहावी म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले. गेल्या 2-4 वर्षात कोरोना काळात सुद्धा मुलांना दप्तर म्हणू नका, 100% मुलांना दप्तर, याच्या अगोदर स्मार्ट टीव्ही दिले आणि आता सुद्धा आज त्यांचं औचित्य वाढदिवसाच्या निमित्तानं ते आपल्या शाळेला पुन्हा डिजिटल करण्याचा त्यांनी जो शब्द आम्हाला दिलेला आहे तो शब्द ते पाळत आहेत.
गोळीबार मैदानमध्ये चालतंय.
त्यांचं वचन मन वचन कर्माने ते निभावत आहेत. आणि अशा दादांचा आज वाढदिवस सुद्धा 3 डिसेंबरला आहे, परंतु त्यांचं औचित्य साधून आज या कार्यक्रमाचं दोन्ही दुग्ध शर्करा योग म्हणून आम्ही हा कार्यक्रम साजरा करत आहोत.
सगळे हा हात लावून चालतंय. सगळ्यांचा आशीर्वाद असेल.
इकडे बघा एकदा समोर.
इकडे बघा समोर दादा.
हॅलो, हां, ठीक.
ओके, इकडे मॅडम समोर.
सर.
समोर बघा एकदा.
दादा शिंदे साहेब, श्री संजय बुवा सूर्यवंशी सर.
इकडे मॅडम समोर.
श्री मेजर भोसले साहेब आहे. श्री विजय पवार साहेब, जिल्हा उपाध्यक्ष डावरे साहेब, तसेच श्री जाधव साहेब, माननीय पाटील यांचंही स्वागत होत आहे. तसेच उपस्थित सर्व आहेत.
इकडे बघायचं समोर.
उपस्थित सर्व मान्यवरांना विजय, आपलंही आमच्या शाळेत मनापासून स्वागत.
प्रथम नमस्कार आणि दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दादांबद्दल सांगायचं म्हटलं तर एकच वाक्य मला आठवतं, देणाऱ्याचे हात हजार दुबळी माझी झोळी, किंवा देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावेत. देणाऱ्याचे हात घ्यावेत म्हणजे त्यांची दानशूर ही वृत्ती आपण अंगीकारली पाहिजे. सामाजिक बांधिलकी सध्याच्या काळामध्ये कोण जपतं ते फक्त प्रसिद्धीसाठी, पण दादा हे प्रसिद्धीपासूनही फार फार दूर आहेत. आणि जेव्हा जेव्हा आम्ही दादांना एखाद्या गोष्टीची मागणी केली, दादांनी ती विद्यार्थ्यांसाठी पुरवली नाही असं क्वचितच घडलं. अगदी प्रत्येक गोष्ट दादांनी या लहानग्या चिमुकल्यांसाठी अगदी सांगितल्याबरोबर दिलेली आहे. शाळा डिजिटल करायची, आपली शाळा डिजिटल झाली पाहिजे, हे नुसतं आम्ही दादांना सांगितलं, दादांनी लगेच 2 TV पाठवले सुद्धा. आणि आता सुद्धा आपल्या ठाण्यामध्ये घडलेल्या घटनेनंतर मुलींच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये किंवा त्यासाठी एक सुरक्षितता म्हणून आम्ही दादांना CCTV कॅमेऱ्यांची मागणी केली. दादांनी तीही त्वरित दिलेली आहे. त्याबद्दल दादांचे खूप खूप आभार. आणि खरोखर असं वाटतं की खरंच हे आमच्या सगळ्यांचे, म्हणजे ह्या चिमुकल्यांचे दत्तक पिताच आहेत. आणि खूप छान कार्य दादा तुम्ही करताय. या चिमुकल्यांचे अगदी शुभेच्छा म्हणा किंवा चिमुकल्यांच्या सगळ्या भावना तुम्ही पूर्ण करताय, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करताय. त्यामुळे खूप खूप तुम्हाला दीर्घायुष्य, निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि असेच कार्य तुमच्या हातून घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आता दादांबद्दल अगदी थोडंसं.
विकासाचे स्वप्न पाहणारे तरुण कार्यकुशल नेतृत्व म्हणजे माननीय संग्रामदादा बर्गे. चिंचनेर वंदन, तालुका सातारा या गावच्या मातीतून आलेले खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या कुशीत घडलेले नेतृत्व म्हणजे विलासपूरमधील संग्रामदादा बर्गे. केसरकर पेठेत त्यांचे बालपण गेले. लहानपणापासूनच त्यांना सामाजिक कार्याची ओढ लागली होती. बाल हनुमान मंडळाचे ते उत्साही कार्यकर्ते, म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसंच. महाविद्यालयात गेल्यानंतर संग्राम बर्गे यांचा राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसशी संपर्क आला. तसेच महाविद्यालयीन स्तरावर निवडणुकीचा अनुभवही त्यांनी घेतला. त्यांच्या कार्याची दखल घेऊन माननीय छत्रपती उदयनराजेंनी त्यांच्यावर राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसची काम करण्याची जबाबदारी टाकली आणि ती योग्य खांद्यावरच टाकली, हे त्यांनी नंतर सिद्ध केलं. तसेच राधिका नगरमधील लोकसेवा गणेश उत्सव मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रमात संग्रामदादा बर्गे यांचा सहवास वाढला. सांस्कृतिक, आरोग्य, शिक्षण आदी प्रकारचे उपक्रम त्यांनी राबवले. छत्रपती उदयनराजेंच्या माध्यमातून विलासपूर गोडोली भागाचा विकास साधण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले. श्री मंगलमूर्ती बिल्डर्स या फर्मच्या माध्यमातून कन्स्ट्रक्शन व इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट या व्यवसायात संग्रामदादा बर्गे स्थिरस्थावर आहेत. समाजकारण, राजकारण हे त्यांचे उदरनिर्वाहाचे साधन नाही, हे आपणा सर्वांना ज्ञातच आहे. त्यामुळे लोकांना व आपणा सर्व ज्येष्ठ मंडळींना परिचित आहेत ते केवळ समाजकार्यामुळे. तसेच आपणा सर्वांचा, युवा पिढीचा त्यांच्यावर अतिशय विश्वास आहे. कोविड डिफेंडरच्या माध्यमातून कोरोनाच्या महामारीच्या काळात अतिशय मोलाचे कार्य केले व कित्येकांचे प्राण वाचवले. पहिल्या लॉकडाऊनमध्ये संगममाहुली रेल्वे स्टेशनवर ताटकळत बसलेल्या परप्रांतीयांना माणुसकीच्या भावनेतून मदत केली असे आमचे दादा. त्यांचा कोणत्याही ठिकाणी उहापोह केला नाही, प्रसिद्धीसाठी ते धावलेही नाहीत, फोटो काढले नाहीत, अगदी निस्वार्थ भावनेने मानवता जपली. या कोरोनाशी संग्रामने संग्राम केला तोही निस्वार्थपणे. आपल्या मित्रपरिवाराला एकत्र करून फूड पॅकेट, पिण्याचे पाणी, शिधा वाटप, रुग्णवाहिका, बेड प्लाझ्मा, ऑक्सिजन मशीन, औषधे, इंजेक्शन सर्व काही मिळवून देणे अशा विविध पातळ्यांवर कोरोना काळात त्यांनी खूप मोठं कार्य केलं.
संग्राम दादा बर्गे यांच्या नेतृत्वाखालील युवा शक्ती फाउंडेशनने क्रीडा स्पर्धा, आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे घेतली. त्याचप्रमाणे इनोव्हेटिव्ह सातारा या उदयनराजेंचा युवा कार्यक्रम या फाउंडेशनचा एक कार्यभाग आहे. सार्वजनिक आरोग्य, बाग बगीचा या प्रश्नांवर काम करण्याचा त्यांचा मनोदय आहे. नव्याने हद्दवाढ झाल्यानंतर विलासपूर गोळीबार मैदान प्रभाग रचना झाली व प्रभाग क्रमांक 17 यासाठी कोणताही पदभार नसताना, हे विशेष महत्वाचं, कोणताही पदभार नसताना त्यांनी विलासपूर गोळीबार मैदान प्रभाग क्रमांक 17 या परिसरात विकासाची गंगाच वाहती केली. सुमारे 10 कोटींची कामे या भागात पूर्ण केली व ती कामे पूर्णत्वास जात आहेत. महाराज साहेबांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले लोकसेवा केंद्र विलासपूर गोळीबार मैदान हे कार्यालय खुले गेले. या लोकसेवा केंद्राच्या माध्यमातून मोफत रुग्णवाहिका सुरू केली. माय माऊली सेवार्थ रुग्णवाहिका असे नामकरण केले व त्या रुग्णसेवेचा अनेक विलासपूर गोळीबार मैदान येथील गरजू नागरिकांनी सुमारे 400 ते अधिक नागरिकांनी याचा लाभ घेतला. तसेच लोकसेवा केंद्राच्या माध्यमातून निराधार, विधवा व वृद्ध महिला यांना शासनाची संजय गांधी निराधार पेन्शन योजनेचा लाभ दिला. सुमारे 39 महिला हा लाभ घेत आहेत. सर्वसामान्यांना हॉस्पिटलचा खर्च न परवडणारा आहे हे लक्षात घेता आयुष्मान भारत योजनेचा कॅम्प लावला. सुमारे 450 नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतला. तसेच महिलांमध्ये उद्योगाची कुशलता असते हे जाणून महालक्ष्मी ते उद्योग लक्ष्मी ही दादांची संकल्पना प्रकट करून सर्व ज्येष्ठ मंडळींना सांगितली व गृहलक्ष्मी ते उद्योग लक्ष्मी हा महिला महोत्सव सुरू केला. पहिल्याच वर्षी सन 2022 साली या महोत्सवाला अतिशय प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. सुमारे 3 दिवसांमध्ये 15,00,072 स्टॉलना उत्पन्न झाले. म्हणजे या उद्योग लक्ष्मींना, गरजूंना खूप मोठी मदत झाली आणि तेही पूर्णपणे सर्व स्टॉल, लाईट, पाणी मोफत. 2023 साली गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सव मोठ्या प्रमाणात भरला आणि या महोत्सवाला सुमारे 20,000 नागरिकांनी प्रतिसाद दिला आणि त्याचा टर्नओव्हरही सुमारे 30 लाख एवढा झाला. केवढी प्रगती!
आणि यातूनच स्त्रियांमध्ये औद्योगिक कुशलता निर्माण झाली. या महोत्सवातूनच एक धाडस करत टवटेताई पुढे आल्या आणि त्यांनी साताऱ्यामध्ये टवटे भडंग या नावाने नावलौकिक केले. खरं तर संग्रामदादांनी नारी शक्ती जाणली आणि या नारी शक्तीला त्यांनी खूप मोठी संधी प्राप्त करून दिली. धन्यवाद संग्रामदादा, स्त्री शक्तीकडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद. चूल व मूल या संदर्भातच स्त्री असते हे संग्रामदादांनी पुसून टाकले. तसेच लोकसेवा केंद्राच्या माध्यमातून बांधकाम कामगार योजना शिबिर रविवार 16 जून 2023 रोजी घेण्यात आली व सुमारे 50 गरजू बांधकाम कामगारांनी या योजनेचा लाभ घेतला. तसेच या बांधकाम कामगारांना त्यांना दैनंदिन वापरता येणारे भांड्याचे किटही त्यांनी उपलब्ध करून दिले. तसेच छत्रपती उदयनराजे भोसले लोकसेवा केंद्राच्या माध्यमातून अनेक योजना राबवल्या. महिलांसाठी पाककला प्रशिक्षण, गौरी सजावट स्पर्धा असे अनेक कार्यक्रम त्यांनी घेतले. गरजू नागरिकांना ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही त्यांना मोफत रेशन कार्ड वाटप करण्यात आले. अनेक विद्यार्थ्यांना जातीचे दाखले, जात पडताळणी दाखले काढणे अत्यंत कठीण जाते. यासाठी संग्रामदादांनी लोकसेवा केंद्राच्या माध्यमातून काढून दिले व सर्व कामे अतिशय सोपी करून टाकली. सामान्य घरातील विद्यार्थ्याला आधुनिक शिक्षण घेता यावे यासाठी माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 2023 साली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळीबार मैदान शाळेस 2 स्मार्ट LED TV त्यांनी भेट दिले. धन्यवाद दादा. मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण घेता यावे हा संग्रामदादांचा मनोदय आहे हे पुन्हा एकदा दिसून येते. कारण पुन्हा एकदा श्री संग्रामदादा बर्गे व त्यांच्या मित्रपरिवाराने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळीबार मैदान येथे स्वतःच्या वाढदिवसाचे औचित्य साधून CCTV camera आणि LED TV या शाळेस भेट म्हणून दिलेले आहे. अशा या कार्यकुशल युवा नेतृत्वाला आमच्या सर्वांच्याकडून अगदी मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
मी प्रथम संग्रामदादांचे धन्यवाद देतो. दान कुठं करावं हे देखील समजलं पाहिजे. पूर्वी एक संस्कृतमध्ये एक श्लोक होता, त्याचा आशय असा आहे की आपण दिलेलं दान हे सत्कर्मी लागावं. सत्कर्मी लागावं याचा अर्थ की दिलेल्या दानाचा सदुपयोग व्हावा.
आणि त्या सदुपयोगच व्हावा असे नाही, तर त्या ज्याला गरज आहे त्या गरजू माणसाला ते दान गेलं पाहिजे. तर ह्याचं औचित्य साधून संग्रामदादांना आता या मॅडमने आढावा घेतला त्यांचा कार्याचा, त्यांचा राजकारणापेक्षा देखील समाजकार्यच अधिक उठून दिसत आहे आणि याची जाणीव असणारे संग्रामदादा कुठं दान द्यावं हे त्यांनी बरोबर हेरलं आणि या बालचमूंची जी गरज आहे, त्यांना जी गरज आहे की आताच्या टेक्नॉलॉजीची गरज आहे, आता हे टेक्नॉलॉजी त्यांनी आत्मसात केली पाहिजे ह्याची गरज आहे आणि हे ओळखून संग्रामदादांनी योग्य ठिकाणी हे त्यांचं वाढदिवसाचं औचित्य साधून देणगी दिलेली असं मला वाटतं. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी दान करणारे भरपूर असतात, परंतु संग्रामदादांनी आतापर्यंत अनेक कार्य केलेले आहेत, परंतु त्याची त्यांनी कुठेही प्रसिद्धी केलेली नाही. आणि मी अगदी त्यांना लहानपणापासून बघतोय, मी माझे मित्राचा मुलगा आहे हा, आणि लहानपणापासून मी त्यांना ओळखतोय. त्यांनी आतापर्यंत एवढं कार्य केलेलं आहे, ते मगाशी मॅडमनी जे सांगितले ते सर्व खरं आहे. त्यातलं कुठल्याही कामाची प्रसिद्धीसाठी मात्र त्यांनी हे काम केलं नाही, हे अगदी सर्वांनी लक्षात ठेवावं. परंतु ह्याची जाणीवही आपण सर्वांनी ठेवली पाहिजे की संग्रामदादांनी आपल्याला हे मदत केलेली आहे. हे दान आता सत्कारणी लागेल, परंतु त्या मी इथल्या स्टाफना मी विनंती करेन की जे संग्रामदादांनी तुमच्यासाठी जे दिलेलं आहे त्याचा सदुपयोग करा आणि ह्या बालचमूंना त्याच्यात योग्य ट्रेनिंग द्या, योग्य त्यांना ओळख करून द्या टेक्नॉलॉजीची. तर हे संग्रामदादाचं जे दातृत्व आहे त्याला आणखीन उजाळा मिळेल असं मला वाटतं. आणि या निमित्तानं संग्रामदादाला असंच सामाजिक कार्य करण्यासाठी आणि राजकारणापेक्षाही सामाजिक कार्य करण्यासाठी परमेश्वराने दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो.
आजच्या या अनौपचारिक पण घरगुती कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पारेख काका, विधी काका, सुतार सर, किरण अप्पा, विभूती सर, जाधव काका, डांगरे काका, मेजर भोसले आमचे बुवा सुरुची काका, आबा, आदरणीय जगताप सर, आपले केंद्रप्रमुख आदरणीय मुकुंदप्पा, ताई, सर्व सुवर्णताई, सगळेच आपण मान्यवर आणि माझे तरुण मित्र आणि माझे बाल मित्र आणि मैत्रिणी. खरं तर सर, आजची ही सगळी भेट ही मी दिलेली नाही, त्या सगळ्या माझ्या मित्र परिवारांची हे सगळे नियोजन आहे आणि त्यांनी सगळ्यांनी ठरवलं.
की मनापासून या सगळ्या की आयुष्यामध्ये सर काका चांगले मित्र मिळणं आणि चांगले मार्गदर्शक मिळणं मला वाटतं खूप महत्वाची गोष्ट आहे. की लहानपणापासूनच एक शिक्षणाच्या वातावरणामध्ये स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये आमच्या सगळ्या कुटुंबांनी सेवा दिली आणि त्या निमित्तानं विभूते सर असतील, जगताप सर असतील, आमच्या बाबांचे सगळेच मित्र आणि त्यांच्यापासून आणि इथं आल्यानंतर सुद्धा हे सगळे पारेख काका आणि सर्व ज्येष्ठ मंडळींचं मार्गदर्शन मला सगळ्यांना मिळालं. अतिशय चांगल्या प्रकारच्या वातावरणामध्ये शिक्षण घ्यायची संधी मिळाली. एक उणीव नेहमी जाणवत राहते की अलीकडच्या काळामध्ये शिक्षण खूप महाग झालंय असं मला स्वतःला वाटतं. की आपण तर सगळे आमच्या अगोदर खूप कष्टातून शिकला, पण आज आम्ही सगळे जे मित्र उभे आहोत ते सगळेजण मला वाटतं आम्हाला फी कुठं भरावी लागली नाही. सगळे EBC फॉर्मवर आम्ही सगळे अगदी ग्रॅज्युएशन झालो. पण आताच्या काळामध्ये सगळ्यांना वाटतं की इंग्लिश मिडियमच्या आधुनिक युगामध्ये, ग्लोबलायझेशन युगामध्ये आपले मुलं कुठं मागे राहू नयेत म्हणून थोडासा चांगल्या शाळेमध्ये, नामांकित शाळेमध्ये मुलांनी जावं आणि तिथं शिक्षण घ्यावं यासाठी प्रयत्न झालेला असतो. मला वाटतं पालक खूप कष्ट करतात, प्रयत्न करतात, पण सगळ्यांनाच ती संधी कदाचित कोणत्या कारणामुळे मिळत नसेल. काहींचा असाही प्रयत्न असतो की मराठी शाळेमध्ये खूप चांगलं शिक्षण मिळतं आणि तिथेही मुलांनी कुठं कमी पडू नये. आणि हे करत असताना काही भौतिक सुविधा या निमित्तानं कमी पडून त्यांना, त्या मुलांना असं कुठं स्पर्धेमध्ये वाटू नये की आपण मागे पडतोय. या पूर्ण स्टाफचं कौतुक आहे की ज्या काही स्पर्धा परीक्षा का होतात त्या स्पर्धा परीक्षेमध्ये या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये खूप मुलं दरवर्षी मला वाटतं सगळ्या प्रज्ञाशोध परीक्षा असतील, स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील, सगळ्या परीक्षांमध्ये ही मुलं अतिशय अगदी त्यांचं चुणूक त्यांची दाखवतात. आपल्या सगळ्या स्टाफचंही कौतुक आहे. गुरुजन वर्ग आपला खूप या शाळेचा खूप चांगला आहे. ह्या शाळेचे सर काका बिल्डिंग बद्दल तुमचं मार्गदर्शन अतिशय महत्वाचं आपल्याला लागणार आहे की बिल्डिंग खूप जुनी झाली आहे आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्या शहराचं मोठ्या प्रमाणात MIDC आणि इथं हद्दवाढ झाल्यानंतर शाळा ह्या परिसरामध्ये मराठी शाळा अशी नाही, एकमेव ही जिल्हा परिषद शाळा आहे आणि आपल्या इंदिरानगरच्या परिसरामध्ये असलेली एक शाळा. या शाळा टिकल्या पाहिजे. जसं आपण मगाशी म्हणलं की मराठी आपली संस्कृती, मराठी शाळा टिकल्या पाहिजेत आणि या माध्यमातून अनेक चांगले विद्यार्थी पुढे घडले पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या बरोबर SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना याबाबत वेळोवेळी आम्ही निवेदन दिलं, पण इथं अडचणी आहेत थोडं आपल्याला त्याबद्दल बसून काय आपलं महसूल खात्याचा तुमचा दांडगा अनुभव आहे आणि आपल्याला सगळ्यांनी मिळून ही शाळा अधिक चांगल्या प्रकारे, तिथं जर ही जागा अवेलेबल नसेल तर जागा दुसरी एखादी जागा आपल्याला देता येते का, आपण सगळे मिळून सगळे प्रयत्न करूया. पण येणाऱ्या काळामध्ये या परिसरामध्ये अनेक शाळा आपण मला आठवत आहे त्या आपल्याला कदाचित माहिती असेल, नगर जिल्ह्यामध्ये एक शाळा आहे की पूर्ण अगदी इंटरनॅशनल स्टँडर्ड असलेली एक शाळा तिथे डेव्हलप झाली आहे. आपण सगळेजण असल्यानंतर छत्रपती महाराजांचा वाढदिवस आता दोन्ही राजे एकत्रच आहेत आणि या दोघांच्या मदतीनं आपण एक चांगली सुंदर अशा प्रकारची शाळा या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न करू. आदरणीय सर, आपली मदत आम्हाला लागेल. आमच्याकडून जे काही अपेक्षित आहे ते निश्चित करू, पण या मुलांना मराठी शाळेमध्ये आपण शिकतोय अशा प्रकारची कुठली भावना त्यांच्या मनामध्ये राहू नये. आमच्याकडनं जे जे काही शक्य आहे, महाराजांच्या वाढदिवसाला जसं आपण सांगितलं की ती शाळा डिजिटल झाली पाहिजे यासाठी प्रयत्न केले. अनेक वेळा आमच्या मित्रपरिवारामध्ये अनेकांचे वाढदिवस असतात, तर शाळेचे दप्तर असतील, कुठं असतील, इथंच नाही अनेक ठिकाणी जिल्हाभरामध्ये आमच्या सगळ्या मित्र युवा शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून हे सगळं काम सुरू असतं. आपण मगाशी फार मॅडम कुणी लिहून दिलं मला माहित नाही बुवा, एवढं माझं कौतुक झालं, मलाही थोडंसं मी नाही, पण हे सगळं आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन, आशीर्वाद निश्चितपणे माझ्यासाठी महत्वाचे आहेत. इथून पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या ज्या काही मला वाटतं एक मुलगा म्हणून, तुमच्या घरातला सदस्य म्हणून ज्या अपेक्षा माझ्यावर जबाबदारी आहे ते निश्चितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न माझ्याकडनं राहील, कुठेही कमी पडणार नाही. आणि चुकलं तर मला सर कार्यकर्ता असतील जगताप सर, मग असे बोलता बोलता तुम्ही दादा दादा म्हटलं, तुम्हाला सगळ्यांना माझ्या आतपासून विनंती आहे, आज वाढदिवसाला माझा वाढदिवसाचा कार्यक्रम असं समजून, वाढदिवस 3 तारखेला, पण आजच सांगतो, तुम्ही मला अरे तुरे म्हणल्याशिवाय मी तुमच्याकडे बघणार नाही, मध्ये येणार नाही. तुम्ही काय करता मला दादा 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 करून मलाही थोडंसं चढवून ठेवलं, पण तुमच्या हे तर स्टेजवर बसलेली सगळी मंडळी आणि माझ्यापेक्षा वयानं आपण जे काही मंडळी आहेत त्यांनी मला अरे तुरे म्हणावं, तुमच्या मुलासारखा मी आहे, आपल्या सगळ्यांकडून मला वेळोवेळी मार्गदर्शन मिळावं, जिथं माझ्याकडे काही चूक होईल निश्चितपणाने तुम्ही हक्काने माझा कान पकडावं, हीच माझी आपल्याकडून अपेक्षा आहे. आपण या निमित्तानं एका छोट्याशा कार्यक्रमानिमित्त अगदी सगळ्या मित्रांनी खूप चांगलं नियोजन केलं. ही खूप छोटी मला वाटतं मदत आहे. मित्रांनी ठरवलं की यावर्षी सर बॅनर लावायचे नाही. मी गेल्या 20-22 वर्ष मी सामाजिक कार्यामध्ये आहे, पण मला असं कधी वाटत नाही वाढदिवस करावा. वाढदिवस प्रत्येकाला वाटतं की सेलिब्रेशन व्हावं, मित्र यावेत, पण या छोट्या मुलांना तुम्हाला सगळ्यांना वाटत राहतं ना की घरी आलं चार मित्रांना बोलवावं, केक कापावा, चॉकलेट हो, केकची पार्टी व्हावी. पण मला वाटतं आता हे लहानपणी सगळं झालंय. तुम्ही ज्या वयामध्ये होता त्यावेळी माझी आई सुद्धा आपल्या ते वाळूची कशा ताई आपल्या केक करायचं त्या कुकरमध्ये तो केक, त्या आज मॉन्जिनीसचा किती क्रीमचा मोठा केक आला तरी त्या केकची चव खूप वेगळी आहे. त्यामुळे तो केक आयुष्यभर लक्षात ठेवा.
चांगले आई वडील मिळणं आणि त्यांच्या पोटी जन्म घेणं, मला वाटतं आपलं कदाचित 7 जन्माचं पुण्य असेल असं मला नेहमी वाटतं. त्यांच्यामुळं इथपर्यंत येण्याचा आहे. आई बाबा नेहमीच स्पेशल असतात मुलांसाठी, त्यामुळं आजपर्यंतच्या इथपर्यंत वाटचालीमध्ये त्यांचं योगदान खूप मोठं आहे. आपण सगळेजण एक कुटुंब म्हणून आपण सगळेजण एकत्र राहू. आपल्याला ज्या ज्या वेळी वाटेल मॅडम, हे खूप हे होत राहील. छत्रपती उदयनराजेंचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. ते नेहमीच कुठल्या चांगल्या कामाला कधीच कमी पडत नाहीत. आपण म्हणजे ज्या ज्या वेळी चांगलं काही करता येईल, इथंच नाही आसपासच्या परिसरामध्येच कुठे कुठे आपल्याला जिथं वाटेल, जिथं काही कमतरता आहे तिथं आपण सगळेजण आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न करू. तुम्हा सगळ्यांना छोट्या बच्चे कंपनीना विनंती आहे, थंडीचे दिवस आहेत, खूप कंटाळा आहे असं मला वाटतं सकाळपासून, पण एक गोष्ट आपण नक्की लक्षात ठेवा, आपल्या आई वडिलांचं कष्ट तुमच्यासाठी जे काही करतात, एखादी गोष्ट कमी आहे म्हणून आपण कधी नाराज व्हायचं नाही. मलाही वाटायचं सर 10वीपर्यंत काका मला सायकल नाही मिळाली की मी घरी भांडण करायचो. मला आता मुलांना लवकर आयफोन मिळतो, लवकर सायकल मिळते, ताई बरोबर, सगळ्यांचे आपण लाड तुम्ही सगळेजण पुरवता आता अलीकडच्या पिढीमध्ये. मी माझ्या मुलाचे लाड त्यालाही थोडंसं आम्ही सांगितलं की जेवढं गरजेचं आहे तेवढं आपण घेतलं पाहिजे, पण एक गोष्ट आपण नक्की लक्षात ठेवली पाहिजे की आपले आई वडील खूप कष्टाने आपल्याला वाढवतात. त्यांची प्रत्येक वेळी त्यांची अपेक्षा असते की आपल्या मुलाला कुठे जगातली कुठली गोष्ट कमी पडू नये, त्यांचा निश्चितपणे प्रयत्न असतो. पण मला तुम्हाला सगळ्यांना छोट्या बच्चे कंपनींना, माझ्या लहान भावंडांना माझी तुम्हाला अगदी कळकळीचं सांगणं आहे, एखादी गोष्ट शेजारी आपल्याकडे कोणाकडे चांगलं दप्तर आहे, कोणाकडे एखादी चांगली सायकल आहे, किंवा छोटं मोठं झाल्यानंतर असं वाटेल की एखाद्याकडे चांगली गाडी आहे, मला वाटतं आपल्या कष्टाच्या आणि त्यांच्या आईवडिलांच्या कष्टाला साजेसा अशा प्रकारचं जे काही आपल्याकडे असेल, मला वाटतं त्याची किंमत लाख मोलाची असते. तुम्ही कधी असं तुम्हाला वाटलं की कुणा आपल्याकडे काही कमी आहे, चांगलं एखादा ड्रेस नाही, एखादा बूट आपल्याकडे नाही, चप्पल नाही, असं कधी मनात आणू नका. जगातली खूप मोठी मोठी माणसं ज्यांच्याकडे आयुष्यामध्ये कधी काही नव्हतं, ती लोक स्वतःच्या कष्टावर आणि आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादावर खूप मोठी झाली आहेत. इथून पुढे तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे की हे डिजिटल सगळं आपण जे काही नव्या युगामध्ये आपल्या आई वडिलांचे संस्कार आपण विसरू नका, एवढीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आपण खूप वेळ थांबलात, मनापासून आपल्या सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. वाढदिवस होत राहील. माझ्या मित्रांनाही सगळ्यांना सांगणं आहे काका, ते सगळे नाराज होतात की बॅनर लावायला सेलिब्रेशन करायला आपल्याला मिळत नाही.
पण त्या सगळ्यांना माझ्या सगळ्या तुमच्या सगळे मित्रपरिवाराला माझी विनंती आहे, म्हणजे आपण अनेक वर्ष एकत्र आहोत, इथून पुढच्या काळामध्ये आपण सगळेजण अधिक चांगल्या पद्धतीने काम करणारच आहोत. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला अधिक चांगलं काम करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला ऊर्जा मिळेल. आणि ही कदाचित बॅनरमध्ये फोटोवर असणारे हे सगळं ठीक आहे, पण मला वाटतं मनातली जागा कोणी हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे आपण लोकांच्या मनामध्ये जेवढं आपल्याला घर करता येईल अशा प्रकारचं काम आपण सगळे मिळून करू. तुमची साथ अतिशय महत्वाची आहे, मोलाची आहे. आज या निमित्ताने आपण सगळेजण ज्येष्ठ मंडळी आपण ठिकाणी आलात, मला आशीर्वाद दिलेत, मनापासून शाळेचे आणि सगळ्या व्यवस्थापनाचे मनापासून आभार मानतो आणि माझ्या मित्रपरिवाराला धन्यवाद म्हणणार नाही, पण तुम्ही माझ्याबरोबर आजपर्यंत राहिलात, इथून पुढच्या काळामध्ये तुमची साथ अशीच मला महत्वाची आहे. मनापासून पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद.
या मागे व्हिडिओ वाले. समोर बघा सगळे. उन्हात येऊ नका, उन्हात येऊ नका. इकडे बघा सगळे आता समोर.